नमस्कार. या ठिकाणी आपण शिवनीती अकॅडमीतर्फे पाहणार आहोत मॅथ्समधील ट्रिक्स. यामध्ये बेरीज भाग चौथा, 3 अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज आपण समजून घेऊया. यासाठी आपणास प्रश्न दिला आहे, 3, 4 आणि 7 या अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती? यासाठी ट्रिक्स पाहूया आपण. ट्रिक्स पहिली, तयार होणाऱ्या संख्या पुढील संख्या असू शकतात. यामध्ये 347, 374, 734, 743, 473, 437 अशा पद्धतीने संख्या तयार होतील. या संख्यांची 6 संख्यांची बेरीज आपण केली असता बेरीज आपल्या नवीन काही ट्रिक्सनुसार बेरीज केली तर आपली बेरीज त्या ठिकाणी पहिल्या 7 आणि 4ची बेरीज 11 येते. त्यातील एक अंक बाजूला काढला, एक दशक बाजूला काढला तर 1 राहतात. पुढील अंक त्यामध्ये मिसळले तर 1 आणि 4 5 होतात, 5 आणि 6 11 आणि त्यामधून एक दशक बाजूला काढला तर पुन्हा 7 खाली राहतात, तर 8 एककाच्या घरात येतात. 2 दशकाच्या खुणा केलेल्या आपण दशकामध्ये काउंट करायला सुरुवात करतो. त्यावेळी 2 आणि 4 6 झाले, 6 आणि 7 13 झाले, 13मधून 10 गेले 3 उरतात, परत 3 आणि 3 6 आणि 4 10 होतात. या ठिकाणी शिल्लक राहत नाही. पुढं देखील 7 आणि 3 10 होतात. या ठिकाणी देखील आपण दशकाची खूण करतो आणि शेवटी दशकाच्या घरामध्ये 0 मांडतो, म्हणजेच 3 दशक तयार झालेत आपले. ते 3 दशकाच्या घरातील खुणा 3 शतकाच्या घरामध्ये घेतो आपण आणि 3 3 3 असे 9, 9 7 16 होतात. त्यामधून 10 गेले खाली राहतात 6, 6 आणि 7 13 होतात, 13मधून 10 गेले खाली राहतात आपले 3 आणि पुढे 4 आणि 4 8 आणि 3 11 अशा पद्धतीने त्या ठिकाणी परत आणखी 10ची खूण करून आपण एक उरता शतक तो खाली मांडतो आणि 3 शतकाच्या खुणा आहेत म्हणून त्या ठिकाणी 3108 बेरीज येते. असे सर्व अंकाची बेरीज करण्यासाठी आपणास खूप वेळ जातो. काही वेळा आपली बेरीज चुकू देखील शकते. त्यासाठी आपल्याला नवीन पद्धतीने ट्रिक्स शिकावयाची आहे. यासाठी सूत्र काय आहे पहा.
3चा फॉर्म्युला आपण पाहूया. 3चा फॉर्म्युला म्हणजे 3 गुणिले 2 गुणिले 1. या ठिकाणी 6 संख्या तयार होतील. असे असताना म्हणजेच दिलेल्या 3 शून्येतर अंकापासून एकूण 3 अंकी 6 संख्या बनतात. पाहूया आपण यासाठी ट्रिक्स काय वापरता येईल. दिलेल्या 3, 4 व 7 ह्या संख्यांची या अंकांची बेरीज करूया, म्हणजेच 3 अधिक 4 अधिक 7 बरोबर 14. दुसरी स्टेप, आलेल्या अंकाची बेरजेला 2 ने गुणणे, म्हणजेच 14 गुणिले 2 बरोबर 28. तिसरी स्टेप, आलेल्या अंकाची मांडणी अशी करा की प्रत्येक ओळीला एकक शून्य वाढवावा. म्हणजेच काय करायचं आहे, सुरुवातीला 28 मांडलं, त्याखाली एककाच्या जागी 0 मांडून परत 28 मांडलं म्हणजे 280 झाले. परत एककाच्या जागी 0 मांडून 280 मांडलं म्हणजेच त्या ठिकाणी 2800 झाले. आणि या संख्यांची बेरीज आपण केली तर ती बेरीज आपल्याला येते एककाची बेरीज 8, दशकाची बेरीज 10 म्हणजेच खाली 0, शतकाची बेरीज 11 म्हणजेच खाली 1 आणि पुढे 1 येतो, अशा 3108. पुढं आपण पाहत असताना 28 ही संख्या मांडताना प्रत्येक ओळीला एकक स्थानी 0 वाढवला, जेवढे अंक आहेत तेवढ्या ओळी कराव्यात. या ठिकाणी 3 अंक होते म्हणून आपण 3 ओळी केल्या, म्हणून 3, 4 व 7 या अंकापासून तयार होणारी सर्व संख्यांची बेरीज 3108 येईल. ही बेरजेची साधारण नववी पद्धत आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. त्याचबरोबर पुढील दुसरा प्रश्न घेऊया. 5, 8 आणि 9 या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती? यासाठी सूत्र आपण नवीन पद्धतीने शिकल्यानुसार वापरूया. 3चा फॉर्म्युला 3 गुणिले 2 गुणिले 1 म्हणजेच 6 आणि दिलेल्या 3 शून्येतर अंकांपासून 3 अंकी 6 संख्या बनतात. म्हणजेच ट्रिक्स काय वापरायचे आपलं, दिलेल्या अंकांची अगोदर बेरीज करायची आपल्याला, म्हणजेच 5, 8 आणि 9 यांची बेरीज केली तर 22 बेरीज येते. आलेल्या अंकाच्या बेरजेला 2ने गुणायचं म्हणजेच 22 गुणिले 2 बरोबर 44. आलेल्या अंकाची मांडणी अशी करा की प्रत्येक ओळीला एकक 0 वाढवावा, म्हणजेच 44, त्याखाली येईल 440 आणि त्याखाली येईल 4400. अशा पद्धतीने आलेल्या संख्यांची बेरीज करता येणारे उत्तर एककाचे येते 4, दशकाचे येते 8, शतकाची येते 8 आणि हजाराची येते 8. अशा पद्धतीने 4884 ही बेरीज येते. म्हणून या ठिकाणी आपण काय केले तर 44 ही संख्या मांडताना प्रत्येक ओळीला एकक स्थानी 0 वाढवला, जेवढे अंक आहेत तेवढ्या ओळी केल्या, म्हणजेच 3 ओळी आपण या ठिकाणी केल्या आणि 5, 8 आणि 9 ह्या अंकापासून तयार होणाऱ्या 6 संख्यांची बेरीज आपली 4884 येईल. अशा पद्धतीने 3 अंकापासून तयार होणाऱ्या खालील संख्यांच्या बेरजा आपण कराव्या. पहिला प्रश्न आहे, पहिला अंक आहे तर 6, 8 आणि 4. दुसरा अंक आहे तर 9, 7 आणि 4. तिसरा अंक आहे 7, 6 आणि 2. चौथा अंक आहे 2, 5 आणि 9. पाचवा अंक आहे 8, 7 आणि 9. सहावा अंक आहे 1, 7 आणि 4. सातवा अंक आहे 9, 3 आणि 4. आठवा अंक आहे 4, 5, 6. नववा अंक आहे 4, 9, 1 आणि दहावे अंक आहेत 2, 3 आणि 4. ह्या 10 उदाहरणांच्या दिलेल्या अंकानुसार तयार होणाऱ्या संख्या व त्यांची बेरीज या ठिकाणी किती येईल वरील सांगितलेल्या ट्रिक्सनुसार आपण करावे व या ठिकाणी समजून घ्यावे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिवनीती अकॅडमीमार्फत चालवलेल्या उपक्रमांबद्दल बोलताना नवोदय व शिष्यवृत्ती यावर दररोज रात्री 7:30 वाजता झूम या ॲपवरती लाईव्ह मार्गदर्शन करत असतो. तसेच मॅथ्स ट्रिक्स हा उपक्रम आपण रोज रात्री 8 वाजता झूम या ॲपवर घेत असतो. अशा पद्धतीने शिवनीती अकॅडमीमधून शैक्षणिक 2 उपक्रम दररोज चालवले जातात. तरी याविषयीचे नवीन व्हिडिओ माहिती करून घेण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ आपणास अपलोड होताच सूचना मिळेल. अशा पद्धतीने शिवनीती अकॅडमीमधून मी Laxman Katekar या ठिकाणी आपले धन्यवाद मानत माझा मोबाईल नंबर देतो आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा. माझा नंबर आहे 7588020886. या ठिकाणी.